आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
हिंदू संस्कृतीमध्ये श्रावण महिन्याला खूप महत्व आहे. या श्रावण महिन्यात प्रामुख्याने शंभू महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची खूप मोठी गर्दी असते. सिंधुदुर्गमध्ये असणाऱ्या देवगड तालुक्यातील श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारच्या श्रावणी पूजेचा मान कुडाळ येथील उद्योजक आनंद शिरवलकर आणि मालवण येथील उद्योजक सुरेश नेरुरकर या दाम्पत्याला मिळाला. पहाटे पाच वाजता श्रींची पूजा झाल्यानंतर सहा वाजल्यापासून भाविकांसाठी दर्शन रांग सुरू करण्यात आली. दर श्रावण महिन्यात मुंबईतील नामवंत भजनी बुवा सकाळी सहा ते रात्री आठ या वेळेत आपला भजनाचं सादरीकरण करून आपली सेवा देत असतात. कुणकेश्वरमध्ये येणाऱ्या सर्व भाविक पर्यटकांची चोख व्यवस्था कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करण्यात आली असल्याचं देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ तेली यांनी सांगितलं. लाईव्ह मराठीसाठी कुणकेश्वरहून स्वप्नील लोके.